नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सायली ही डायनिंग टेबलवर येऊन आता डिश पुसत असते. त्याच वेळेस सायली आता अर्जुनच्या प्रेमात अर्जुन गे हरवून गेलेली असते. प्रेमाचे सगळे अर्जुनसोबतचे क्षण आता सायलीच्या डोळ्यासमोर येत असतात आणि सायलीचं सगळं लक्ष आता अर्जुनच्या प्रेमाकडे लागलेलं असतं. त्याच क्षणी टेबलवर अर्जुन तिथे बसलेला असतो आणि लगेचच प्रेमाने सायलीकडे बघत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली. तर आता सायली अर्जुनकडे बघते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी नाही जेव जेवणार जा. तर आता सायली म्हणते का? तर अर्जुन म्हणतो की माझं तुमच्यावरती खरंच खूप प्रेम आहे सायली, आणि जर तुम्ही तुमच्या हाताने मला भरवणार असणार तरच मी जेवण करेल. तेव्हा प्रेमाने सायली अर्जुनकडे बघत प्रेमाचा घास आता अर्जुन समोर सायलीने धरलेला असतो. तेव्हा पटकन आता अर्जुन हा सायलीचा हात धरतो तर सायली अजूनच खुश झालेली असते आणि पुन्हा आपल्या प्रेमाची कबुली देत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, माझं खरंच तुमच्यावरती खूप प्रेम आहे. आणि पटकन आता सायलीच्या हातातील तो घास अर्जुन त्याच्या तोंडात टाकतो. त्याच वेळेस पाठीमागून विमल तिथे येते आणि सायली हे चमच्याने मीठ टेबलवर टाकत असते. तो सायलीचा विचित्र प्रकार बघून विमल अवाकच होते. विमल आता सायलीला डवचवत शुद्धीवर आणते तर सायली भानावर येते. विमल म्हणते की अहो काय करताय सायलीताई, तुम्ही मीठ टेबलवर टाकता काय? पटकन भानावर येत सायली आता ते मीठ आता पुन्हा एकत्र करू लागते. तर विमल म्हणते की राहू द्या राहू द्या, तुम्ही जा आणि आराम करा. आता सायली ही बाजूला येते आणि किचनमध्ये येत पुन्हा सायली अर्जुनच्या प्रेमात हरवून जाते. इकडे आता सायली ही काकडी कापू लागते. त्याच वेळेस समोर किचनवर बसलेला अर्जुन हाय करत सायलीला आपल्याकडे बघावयास लावतो आणि आता अर्जुन पुन्हा सायलीकडे येऊ लागतो. गालावर हात ठेवत अर्जुन आता प्रेमाने सायलीकडे बघत असतो. तर आता सायली लाजून ही चूर होत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो की असं कितीतरी वेळेस मी सायली तुमच्याकडे बघावंसं वाटतंय. अर्जुन म्हणतो की मला फक्त काहीच करायचं नाही, तुमच्याकडे बघूशीच वाटतंय. जवळ येत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, माझं फक्त एकच काम आहे. तर मिस सायली म्हणते कोणतं? तेव्हा अर्जुन फक्त म्हणतो की माझं फक्त तुमच्यावरच प्रेम आहे. तर सायली खूप खुश झालेली असते. आणि आता त्याच वेळेस सायलीचं काकडी कापत असताना बोट कापते तर पटकन अर्जुन सायलीचं बोट आपल्या हातात घेतो आणि आता अर्जुन आपल्याकडे बघत आपली एवढी काळजी घेतो हे बघून सायली आता अर्जुनकडे बघतच राहते. आणि आता वि अर्जुनच्या जागी विमलच असते. तर विमल म्हणते की अहो सायलीताई काय केलं आहे तुम्ही, तुमचं लक्ष कुठं असतं, किती बोट कापून घेतलं? तर सायली फक्त अर्जुनच्या प्रेमात हरवूनच गेलेली असते. सायली म्हणते काही नाही. तर विमल म्हणते काही नाही कसं, अहो केवढं बोट कापून घेतलंय, दुखतंय का तुम्हाला? सायली फक्त अर्जुनच्या डोळ्यासमोर असते. तर आता विमल पाठीमागे ती बघते तर ती सायली कोणाकडे बघते असा विचार करून पुन्हा आता विमल सायलीला भानावर आणते. विमल म्हणते, काय होतंय सायली ताई? तर सायली म्हणते की आज माझं लक्षच नाहीये, काय होऊ राहिलंय काय माहिती मला. आणि आता इकडे प्रिया तिच्या बेडरूममध्ये सगळे कपडे डोक्यावर घेत इकडे तिकडे फेकून देते आणि प्रियाने केसे ताडताड आता ओढून प्रिया खूप रागावलेली असते. अर्जुनचे बोलणे आता प्रियासमोर येत असते. बोट करून अर्जुन प्रियाला म्हटलेला असतो की माझं फक्त आणि फक्त सायलीवर प्रेम आहे प्रिया, माझं तुझ्यावरती प्रेम नाही. कारण विलासच्या खुनामध्ये तू खोटं बोललीस आणि विलासच्या मर्डर केसमध्ये विलासचा खून हा साक्षीने केला, मधुभाऊने नाही. आणि तू खोटी साक्षी दिली तेव्हा तुझं हे खोटारडं रूप समोर आणण्यासाठी मी तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, असे आता अर्जुनचे बोलणे प्रियाला आठवते. तुला प्रेमाच्या जाळ्यात अडकून मला तुझ्याकडून खरं काढून घ्यायचं होतं प्रिया, असे आता अर्जुनने प्रियाला सांगितल्याचे बोलणे प्रियाला आठवते. राग येऊन प्रिया म्हणते की अर्जुन, तू माझ्याशी खूप वाईट वागलास आणि तुझं सायलीवरती प्रेम आहे हे माझ्यासमोर बोलण्याची तू हिंमतच कशी केलीस अर्जुन. प्रिया म्हणते की अर्जुन, मी तुला आता कसे गुंडाळते ना तू तू बघच आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही अर्जुन. स्वतःशी पुटपुटत प्रिया म्हणते की वेळ आली तर मी तुझ्या बायकोकडेच बघते, तिला जास्तीत जास्त त्रास कसा होईल ना याकडे आता मी लक्ष देईन. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य त्याच्या बेडरूममध्ये असतात. तर आता अर्जुन डोक्याला लावत म्हणत असतो की काय करू मी आता. चैतन्य मस्तपैकी कॉटवरती झोपून अर्जुनकडे बघत असतो. तर आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की तू माझी मजा बघत का बसलास आता? मी तुझी माझी भीती तुझ्यापाशी शेअर केली आणि तू फक्त माझ्याच तोंडाकडे बघतोय. चैतन्य म्हणतो की मग मी काय करू आता? चैतन्य आता मोठमोठ्याने हसू लागतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे हसतोयस काय? मिसेस सायली जर आता घर सोडून निघून गेल्या तर काय करायचं? हसतच चैतन्य म्हणतो की हे बोलण्याच्या अगोदर विचार करायचा ना अर्जुन तू. अर्जुन म्हणतो की आता यामध्ये काही तथ्य राहिलंय का? मी तर बोलून गेलोय ना, उपाय शोध यावर आता. इकडे आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली माझ्याकडे येऊन जर त्यांनी मला विचारले मी कॉन्ट्रॅक्ट का ब्रेक केले तर मी त्यांना काय उत्तर देऊ? आणि आता इकडे अर्जुन डोक्याला हात लावत विचार करू लागतो आता काय करायचं. तर तेवढ्यात दरवाजात सायली तिथे येते आणि चैतन्याचे लक्ष सायलीकडे जाते. चैतन्य गडबडलेला असतो, अर्जुनकडे बघतो आणि म्हणतो की अर्जुन, केसचा विचार करतोयस का? अर्जुन म्हणतो की खूप अवघड आणि एकच कॉम्प्लिकेटेड केस माझ्यासमोर आहे, कशी सोडवावी तेच काही कळत नाही. पटकन आता चैतन्य अर्जुन समोर येतो आणि सायलीकडे बघत खुणावू लागतो, पण अर्जुनचं लक्षच नसतं. सायली दरवाजात आता ते सगळं बघत आणि ऐकत असते. आणि आता अर्जुन काही लक्ष देत नाहीये बघून चैतन्य अर्जुनला सायलीकडे वळवतो. तर आता सायलीला बघून अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर चैतन्य म्हणतो की तुला केस सॉल्व करता येईल ना? तर घाबरतच अर्जुन म्हणतो हो हो. आणि चैतन्य आता खाली निघून जातो. तर आता इकडे अर्जुन पाठमोरा होत विचार करतो की आता मिसेस सायली मला हेच सांगायला येणार की त्या घर सोडून निघून जाणार म्हणून. सायली आता खूप खुश असते. इकडे सायली म्हणते की यांनी माझ्या प्रेमाची कबुली दिली तेव्हा मी माझ्या भावना आता अशा लपून नाही ठेवणार. आणि आता डोळे झाकून सायली तिच्या मनाची तयारी करते. तर आता इकडे सायली आणि अर्जुन दोघेही एका सुरात म्हणतात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तेव्हा आता अर्जुन हात करत म्हणतो की अगोदर मला सांगू द्या, तुम्ही ऐकून घ्या. नंतर अर्जुन मनाची तयारी करत म्हणतो की मी मगाशी तन्वीला म्हणालो की माझं तिच्यावर नाही तुमच्यावर प्रेम आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो तुम्ही ऐकलं ते? तर सायली म्हणते की बाहेर सगळं काही स्पष्ट ऐकू येत होतं. तेव्हा आता घाबरतच अर्जुन म्हणतो की पण तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, मी आपल्या कॉन्ट्रॅक्टमधलं कुठलीही टर्म ब्रेक केलेली नाही. अर्जुन म्हणतो की मला तुमच्याशी कुठलंच नातं जोडायचं नाही आहे. ते ऐकून आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि मनातून सायली तार तार तुटलेली असते. अर्जुन म्हणतो की त्याचं काय आहे ना, तन्वी ॲक्च्युली खूप जवळ येत होती तेव्हा ती तिला दूर करण्यासाठी मला बोलावं लागलं. तर सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. डोळ्यात पाणी येत सायली म्हणते की तुम्ही खोटं बोललात. तर अर्जुन म्हणतो की यस, मी खोटं बोललो. अर्जुन म्हणतो त्याचं काय आहे ना, तन्वीसोबत प्रेमाचं नाटक करून सुद्धा ती खरं बोलत नव्हती, तेव्हा मला तिच्यासोबत आपल्या प्रेमाचं खोटं नाटक करावं लागलं आणि बोलावं लागल्याचे अर्जुन सायलीला बोलतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तुम्हाला काय सांगायचं होतं? तर सायली डोळ्यात पाणी आणत म्हणते की हेच की तुम्ही प्रेमाचं नाटक कधी संपवणार आहात. आणि आता अर्जुनला फोन येऊन अर्जुन मी आलोच असे म्हणत बाहेर निघून जातो. तर खाडकन आता सायली ही खाली बसते आणि आता अर्जुनचे बोलणे सायलीला आठवते. मला तुमच्याशी कुठल्याही प्रकारचं नातं जोडायचे नाही हे शब्द सायलीच्या डोक्यात घुमू लागतात. इकडे आता सायली रडतच पुन्हा स्वतःला समजावून आता प्रतिमा आत्याच्या रूममध्ये येते. तर आता सायली पुन्हा अर्जुनच्या विचारात हरून गेलेली असते आणि प्रतिमा शेजारी बसलेली असते. प्रतिमा आता सायलीला डवचत म्हणते की काय झालं? तर सायली म्हणते की काही नाही, कुठं काय झालं. तेव्हा आता सायलीकडे बघत प्रतिमा सायलीला पाणी प्यायला देते. पाणी पेत सायली म्हणते की प्रतिमा आत्या एक विचारू का? तर प्रतिमा म्हणते विचार ना. तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या, कधी कधी आपल्याला आयुष्यात एखादी अनपेक्षित गोष्ट मिळते, त्या गोष्टीचे आपण खूप स्वप्न बघितलेले असतात आणि त्या गोष्टीमुळे आपलं अख्खं आयुष्य बदलून जाणार असतं. पण जेव्हा ती गोष्ट आपल्या हातात येते आणि आपल्याला मिळते त्याच वेळेस ती अनपेक्षितपणे आपल्या हातून निघूनही जाते आणि मग आपल्या लक्षात येतं की काही स्वप्न खरे होत नाहीत. असं का होतं प्रतिमा आत्या, असे सायली प्रतिमाला विचारते. सायलीकडे बघत प्रतिमा म्हणते की काही झालंय का? तर सायली म्हणते की नाही नाही, काय होणार आहे. सायली म्हणते की मला असंच तुमच्याशी बोलावंसं वाटलं म्हणून मी बोलले.
वाईट वाटून बारीक चेहरा करून प्रतिमाला आता सायली म्हणते की काही नाही प्रतिमा आत्या, मी असंच बोलले आणि येते मी. आणि आता सायली ही प्रतिमाच्या दरवाजाबाहेर येऊन दरवाजा बंद करते तर समोर प्रिया उभी असते. प्रिया आता सायली समोर येते तर सायली म्हणते की असं काय करतेस प्रिया, जाऊ दे मला, सोड माझी वाट. तर प्रिया म्हणते की अशी कशी जाऊ देईल, तुला तर शिक्षा मिळायलाच हवी. आई बाबा पूर्ण आजीपासून अगोदर मला वेगळं केलं आणि नंतर माझ्या अर्जुनला. प्रिया म्हणते की तू अर्जुनवर अशी काय जादू केली की त्याला माझ्याशी प्रेमाचं नाटक करावं लागलं, असं करताना तुला लाज नाही वाटली का? तेव्हा सायली म्हणते की जिन्यावरून ढकलून देताना तुला लाज नव्हती वाटली का प्रिया? तू माझ्या आयुष्याशी खेळली त्यावेळेस तुला लाज वाटली होती का? तर प्रिया म्हणते की तू माझ्या भावनांशी खेळली तेव्हा तुला नाही लाज वाटली का? तेव्हा आता प्रिया म्हणते की तुला सगळ्यांना सांगायचं का मीच तुला जिन्यावरून ढकललं म्हणून सांग सगळ्यांना. तेव्हा मी सुद्धा सांगन अर्जुन माझ्याशी कसा घाणेरडा खेळ खेळला तो. तेव्हा आता सायली म्हणते की घाणेरडा खेळ या शब्दाचा अर्थ तरी तुला कळतो का? थांब मी तुला सांगते. आपल्यापेक्षा मोठी असलेली व्यक्ती अनाथ मुलांना आपला मुलगा म्हणून वाढवते आणि मग त्यातलीच एक मुलगी मोठी होऊन त्या उपकारकर्त्यावरती खुनाचा आरोप घेते आणि त्याच्या विरोधात कोर्टात खोटी साक्ष देते. याला घाणेरडा खेळ म्हणतात प्रिया, आणि तो तू केला आहेस असे सायली प्रियाला बोलते. तेव्हा तू आमच्यावर आरोप करू नकोस प्रिया, आम्ही तुला कुठलीही शिक्षा देणार नाही आहोत, कारण तुला जी शिक्षा द्यायची ना ती आम्ही नाही तर देवीच देईल असे म्हणत सायली तेथून निघून जाते. तर प्रिया सायलीकडे बघू लागते. तेव्हा आता प्रिया विचार करत बोलते की मला आली मोठी शिक्षा देणारी प्रतिमा तुझी आई आई हे देखील तुला माहिती नाही. तुम्हा दोघी मायलेकींना एकमेकांपासून कायम मी वेगळं ठेवील बघस तू आता, असे आता प्रिया स्वतःशी पुटपुटते. आईशिवाय तू कशी तडफडते ना हे बघायला मला मजा येईल असे आता प्रिया ही सायलीला बोलते. इकडे आता अर्जुन विचार करत बसलेला असतो तर हळूच दरवाजा उघडून चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो की अर्जुन, सायली वहिनी गेली का रे? तर अर्जुन म्हणतो की हो गेली. आणि चैतन्य आता सुटकेचा श्वास सोडतो. हळू आवाजात चैतन्य म्हणतो काय म्हणाली सायली वहिनी, चिडली का रे ती? तर अर्जुन म्हणतो की हळू बोलणार रे. तेव्हा चैतन्य म्हणतो काय म्हणाला रे तो अर्जुन? तर आता अर्जुन म्हणतो की मी मिसेस सायलीला बोलायला चान्सच नाही दिला, त्या अगोदरच मी सांगितलं की तन्वी माझ्या खूप जवळ येत होती म्हणून मला प्रेमाचं नाटक करावं लागलं आणि मग मी प्रियाला मी तुमच्या प्रेमात पडलोय असं म्हणालो आणि मी सायलीला कन्व्हिन्स केलं असे अर्जुन चैतन्याला बोलतो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की एवढं ऐकून सायली वहिनी निघून गेल्या? तर अर्जुन म्हणतो की हो. अर्जुन म्हणतो की अरे चैतन्य, तेवढ्यात मी खाली गेलो, पण आता हे कसं बघायचं रे की त्या कन्व्हिन्स झाल्या असतील की नाही. इकडे आता सायली किचनमध्ये येते आणि सायली पुन्हा रडू लागते. मला तुमच्याशी कुठलंही नातं जोडायचं नाहीये हे शब्द आता पुन्हा सायलीला आठवू लागतात. अर्जुनने सांगितलेलं असतं की ते काय आहे ना, तन्वी माझ्या खूप जवळ येत होती तेव्हा तिला सांगण्यासाठी मी तुमचं प्रेमाचं नाटक करून तुमच्यासोबतच माझं प्रेम आहे असे तिला सांगितले. तेव्हा आता रडतच सायली म्हणते की हे कसं समजून गेले की समोर जे दिसतंय ना ते प्रेमाचं नाटक आहे म्हणून. सायली म्हणते की मी कायद्याने फक्त त्यांची बायको आहे म्हणून मला त्यांच्यासोबत प्रेमाचं नाटक नाही करता येत. सायली म्हणते की जाऊ द्या, कॉन्ट्रॅक्टमध्ये सगळं लिहिलंय आणि त्या पद्धतीनेच वागावं आपण, असे म्हणत आता सायली डोळे पुसते. इकडे आता सगळेजण सुभेदारांच्या घरी जेवायला बसलेले असतात. त्याच वेळेस आता प्रिया ही रविराज आणि पूर्णाला म्हणते की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि महत्त्वाचं बोलायचं आहे. तर रविराज म्हणतो की बोल ना गं प्रिया. तेव्हा आता प्रिया म्हणते की मला वाटतंय की आई आता बऱ्यापैकी रिकवर झाल्यात, तेव्हा मी आणि आईने आता त्यांच्या हक्काच्या घरी जायला हवं असं मला वाटतंय. तेव्हा घरी जाऊन त्या अजून रिकव्हरी होईल अशी माझी इच्छा आहे. ते ऐकताच आता सायली, पूर्णाजी, प्रतिमा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता प्रतिमा ही तिच्या हक्काच्या घरी जाणार का? तर आता अजून कोणती अशी भयानक घटना घडणार की प्रियाचं पितळ उघडं पडून प्रियाचा चेहरा सायली आता कसे समोर आणणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.